ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सादर करणार आहे युवराज माने सर.
विद्यार्थी मित्रांनो, सकाळच्या सत्रामध्ये आपण आलेल्या तीन आपल्या मित्रांचं स्वागत केलं आणि आपण आज दुपारच्या सत्रामध्ये आपल्याकडून आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत जाणारे आपले सहकारी मित्र रूपनर सर आणि काकडे सर यांच्या या निरोपा प्रसंगी आपण इथं जमलो आहोत. मित्रांनो, 2016, 1 जुलै 2016, मला तो दिवस आजही आठवतो की त्या दिवशी मी या शाळेमध्ये पहिलं पाऊल ठेवलं होतं. त्यावेळेस सन्माननीय Shelke sir, Kakade sir, Narsingkar sir, Qureshi sir आणि राठोड मॅडम हे सहकारी होते. तेव्हापासून ते आजपर्यंत काकडे सरांचा सहवास मला लाभला. तदनंतर रूपनर सर आणि स्वर्गीय मैफळ सर या शाळेमध्ये आले आणि त्यांचाही सहवास चांगल्यापैकी मला लाभला. मित्रांनो, आपण या पृथ्वीवर प्रवासी म्हणून आलेलो आहोत. प्रत्येकाला एक पात्र दिलेलं आहे. ते पात्र निभवत असताना अनेक प्रवासी आपल्या सोबत येत असतात. गुरुजी म्हणून पात्र निभवताना असे अनेक सहकारी मित्र आपल्या प्रवासात येतात. या शाळेमध्ये ज्या पद्धतीचा त्यांचा जो कालावधी गेला, या गावच्या विकासामध्ये, या गावातील विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये काकडे सर आणि रूपनर सर यांचा अतिशय मोलाचा सहभाग आहे. हे प्रकर्षाने या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. नंतर विद्यार्थ्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या कार्याचा ठसा आपल्याला लक्षात येईलच आणि त्यांच्या वैयक्तिक मनोगतातून सुद्धा ते आपल्याशी संवाद साधतील. मित्रांनो, माझ्या वैयक्तिक बाबीमध्ये जर मला बोलायचं झालं तर काकडे सर, संजय काकडे सर अतिशय विद्यार्थ्यांना घडवताना आणि त्यांच्याकडे असलेल्या कलागुणांचा, विशेषतः कुठलाही कार्यक्रम असला की पहिल्यांदा खडू आणि फळा हे कुणाकडे जायचं? काकडे सरकडं. आणि त्यांच्या फलक लेखनाशिवाय आमचा कार्यक्रम पुढं रंगायचाच नाही. जेवढी फलक लेखनाचं काम असायचं ते काकडे सरांच्या हातून व्हायचं आणि प्रत्येक कार्यक्रम उठून दिसायचा. आणि त्यांना सहज सांगितलं की ते करायचे. कुठलाही आळस किंवा कुठलंही या गोष्टी त्यांनी केले नाहीत. त्यांच्याकडे असलेला वर्ग मी जवळून पाहिला. एवढंच काय, तर माझा स्वतःचा मुलगा तन्मय हा त्यांचाच विद्यार्थी, जो आपल्या शाळेमधून त्यावेळेस पाचव्या वर्गातून तालुक्यातून प्रथम श्रेणी स्कॉलरशिप मध्ये तालुक्यात प्रथम आला होता. रंजना नावाची मुलगी असेल, अंजली असेल, जी आता जी अंजली तन्मय सोबतच आहे, रंजना असेल, हे चुनचुनीत लेकरांची देण ही सन्माननीय काकडे सरांची आहे, हे या ठिकाणी आवर्जून सांगायला मला अभिमान वाटत आहे. यासोबतच इतरही विद्यार्थ्यांसोबत त्यांचा असलेला लळा, त्यांचं असलेलं प्रेम हे अधोरेखित करण्यासारखं आहे. एक गुरुजी म्हणून आणि वर्गामध्ये जेव्हा ते उतरायचे त्यावेळेस त्यांच्या शिकवण्याची शैली, विद्यार्थ्यांप्रती असलेलं प्रेम आणि विद्यार्थ्यांप्रती असलेली त्यांची ओढ ही मला बरचसं काही शिकवून गेली. एक सहकारी म्हणून आमच्यासोबत मैत्रीपूर्ण व्यवहार करत असताना काकडे सरांचा जो काही सहवास लाभला तोही अतिशय उल्लेखनीय आहे. तदनंतर आमचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर इथं आले आणि आमच्या ज्या काही उणीवा शिक्षकांमध्ये असतील, आमच्या सर्व मित्रांमध्ये ज्या काही त्रुट्या असतील, त्या बऱ्याचशा त्रुट्या त्यांच्या माध्यमातून दूर झाल्या आणि आमच्या शिक्षक म्हणून व्यक्तिमत्वातले काही घटक पुन्हा प्रफुल्लित झाले, हे आवर्जून मला सांगायचं आहे. मागील बदल्याचा कालावधी जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून काकडे सर आणि रुपनर सर हे जाणार हे सातत्यानं आमच्या डोक्यामध्ये व्हायचं. शेवटी शेवटी तर असं वाटत होतं की एवढं वर्ष ढकलून जावं, आणखी एक वर्ष आमच्या सोबत राहावेत. हा आमचा जो काही स्वार्थी भाव होता तो इथपर्यंत आला. पण कधी ना कधी शासकीय सेवेत असल्यानंतर आपल्याला ते करावंच लागतं मित्रांनो, आणि आपल्याला जावंच लागतं. या शाळेप्रमाणे काकडे सर अगदी शेजारचंच गाव आपलं रावा या ठिकाणी गेलेले आहेत आणि ते तिथंही असंच उल्लेखनीय काम ते नक्की करतील असा मला विश्वास आहे. सोबतच रुपनर सर, बघा मित्रांनो, गुरुजी म्हणून काम करत असताना प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी अनुभव आपल्याला येत असतो. रुपनर सरांच्या जी काही कार्यपद्धती होती प्रथमतः मैफळ सरांसोबतचा त्यांचा लगाव, त्या दोघांमधलं सामंजस्यपणा खूप काही समजून आम्हाला घेता आलं. आणि कधी कधी असं वाटतं आम्हाला बरं का, आपण सगळे सहकारी आहोत, की कधी कधी मुख्याध्यापकाच्या सहवासात एखादा गुरुजी गेला की असं वाटतं की अरे त्यांनाच हे करतात, पण नाही. मुख्याध्यापक पदाचा माणूस त्या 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 पद्धतीनं त्या माणसाला हाताळत असतो. हे आम्हाला मैफळ सर गेल्यानंतर लक्षात आलं की अतिशय महत्वाचं काम रूपनर सर त्या माध्यमातून करत होते आणि ते आम्हाला पण छान वाटलं. तर नंतर कुलकर्णी सरांसोबतही रूपनर सरांचा सहवास, त्यांचा व्यवहार आम्हाला मैफळ सरांसोबत त्यांचं ते वागणं लक्षात आल्यानंतर यांच्यासोबतची जोडगोळी, मैफळ सरांसोबत जशी जोडगोळी होती तशीच यांची सुद्धा जोडगोळी होती. आम्ही त्यांना खूप हसी मजाकामध्ये काही पण चिडवायचो, काही पण म्हणायचो, पण कधीही या माणसांनी तुम्ही लहान आहेत, आम्ही सिनियर आहोत असला कुठलाच भाव या स्टाफमध्ये आला नाही. ही फार मोठी जमेची आणि आनंदाची गोष्ट आहे की आमच्या स्टाफमध्ये कधीच आम्ही ज्युनियर आणि सिनियर हा कधीच भाव आणला नाही किंवा कुठंतरी जे प्रत्येक स्टाफमध्ये कुठं भांडण असतात ते अजिबात कधीच कधीच म्हणतोय सर, कधीच आले नाहीत आमच्यामध्ये. आणि ही फार मोठी आनंदाची गोष्ट आमची आहे आणि याचा फायदा आमच्या लेकरांसाठी होतो, मुलांसोबत काम करताना होतो. काळे सर असतील अगदी सगळ्यात लहान सेवेनं, पण आमचे मुख्याध्यापक त्यांना मजाकानं त्यांनाच मुख्याध्यापक म्हणतात. बघा, एक सिनियर उच्च श्रेणी मुख्याध्यापक एका सगळ्यात सेवेनं ज्येष्ठ असलेल्या शिक्षकाला अशा पद्धतीने वागणूक देतो. यावरूनच शाळेचं मूल्यांकन आणि शाळेचा विकास आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. या प्रसंगी बरेच जण बोलणार आहेत आणि त्यांचंही मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. तर या दोघांबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे, पण मी ते तसंच माझ्याकडे जपून ठेवीन. फक्त जाता जाता आणि शेवटी एक विधान या ठिकाणी करू इच्छितो की दोन्हीही गुरुजनांना कधी या सेवेच्या काळामध्ये युवराज माने नावाच्या गुरुजीकडून एखादा शब्द चुकीनं गेला असेल किंवा माझ्याकडून कधी तुमच्याकडं चुकून एखादी अपमानास्पद कधी माझ्याकडून वागणूक लाभली असेल तर याच ठिकाणी मला माफ करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.